नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. बेस्टच्या जुन्या डबल डेकर बस ह्या इतिहास जमा झाल्या. त्यानंतर बेस्ट प्रशासनाने मुंबईकरांच्या सेवेत नवीन एसी डबल डेकर बस आणल्या. अर्थात मुंबईकरांचा प्रवास सुखाचा आणि मुख्य म्हणजे थंडगार व्हावा यासाठी बेस्ट प्रशासनानं मुंबईकरांच्या सेवेत एसी डबल डेकर बस आणल्या. पण आता याच बस कुठेतरी मुंबईकरांना अपुऱ्या पडतायत. मुंबईची लोकसंख्या बघता किंवा मुंबईमधनं एसी बसने किंवा बेस्टने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या बघता या एसी बस आता कमी पडू लागल्यात. यामागची नेमकी कारणं काय आहेत तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुंबईमध्ये बेस्ट प्रशासनानं पर्यावरणपूरक बेस्ट बस असाव्यात असा उपक्रम हाती घेतला होता आणि त्या अंतर्गत दोन कंपन्यांना एसी डबल डेकर बस याचं कंत्राट दिलेलं होतं. बेस्ट प्रशासनानं या संदर्भातली संपूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण केली. त्या प्रक्रियेच्या आधारेच स्विच मोबिलिटी आणि कॉसिस या दोन कंपन्या त्यांनी फायनल केल्या आणि या कंपन्यांना संपूर्ण जे कंत्राट आहे ते देण्यात आलेलं होतं. त्याचसोबत आत्ताच्या घडीला बेस्ट प्रशासनाच्या ताफ्यात पन्नास double decker A C buses आहेत. आणखी सातशे एसी डबल डेकर बस ज्या आहेत त्या मुंबईकरांच्या सेवेत येणार होत्या, पण त्या अद्यापही आलेल्या नाही आहेत. याच संपूर्ण परिस्थिती संदर्भात बेस्टच्या मुख्य जनसंपर्क अधिकारी सुनील वैद्य यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधला, तेव्हा त्यांचं या सगळ्या प्रक्रियेवर असं म्हणणं आहे की बेस्ट प्रशासनानं संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती केलेली होती आणि त्याच आधारे स्विच मोबिलिटी आणि कॉसिस या दोन कंपन्या फायनल करून त्यांना हे संपूर्ण कंत्राट जे आहे ते दिलं गेलेलं होतं. एकूण सातशे बेस्टच्या double decker A C bus ज्या आहेत ते या कंपनीला हे सगळं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं. पण तीन वर्षांपेक्षा जास्त काळ होऊनही या कंपनीकडनं बेस्ट प्रशासनाला किंवा बेस्टच्या ताफ्यात एकही बस आलेली नाहीये. सुरुवातीच्या काळात पन्नास एसी डबल डेकर बस आल्या, त्यानंतर आणखी दीडशे एसी बस येतील असं सांगण्यात आलेलं होतं, पण ते झालेलं नाहीये. याच संदर्भात बेस्ट प्रशासनानं वारंवार पाठपुरावा केलेला होता, पण तरीसुद्धा संबंधित कंपनीकडून कोणत्याच प्रकारचं उत्तर मिळत नाहीये आणि यामुळेच बेस्ट प्रशासनानं ह्या दोन कंपनीवर दंड देखील ठोठावलाय आणि आता चक्क ह्या दोन कंपनीला बेस्ट प्रशासनानंच ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळेच आता मुंबईकरांचा प्रवास थंडगार आणि सुखकर करण्यासाठी ज्या बेस्ट प्रशासनाचा जो उपक्रम होता एसी डबल डेकर बस आणण्याचा, त्याला कुठेतरी आता काही काळापुरता का होईना ते थांबलेलं आहे. आता या सगळ्यामध्येच मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो सुखाचा होणार का, आणि मुख्य म्हणजे एसी डबल डेकर बस ज्या आहे तिथेही तुम्हाला चेंगराचेंगरी किंवा गर्दी असंच पाहायला मिळतंय, कारण सकाळच्या वेळी असू दे किंवा संध्याकाळच्या वेळी असू देत, कामावर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी असते आणि त्यामुळेच एसी बस ज्या आहेत त्या कुठेतरी आता अपुऱ्या पडू लागलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो आता नेमका सुखकर होणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस सुद्धा सुरू आहेत, त्यामुळे बहुतांश जे प्रवासी आहेत त्यांचा जो कल आहे तो एसी बसकडे असतो आणि अशातच best प्रशासनाकडनं ज्या काही एसी बस पुरवण्यात येत होत्या त्या आता कुठेतरी कमी पडता आहेत. मुंबईची वाढती लोकसंख्या बघता किंवा प्रवाशांचा कल बघता या संपूर्ण ज्या बस आहेत त्या आता कुठेतरी कमी पडत आहेत. त्यामुळे येत्या काळात मुंबईकरांचा प्रवास सुखाचा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.